तुम्ही सोडायचं नाही बघा, मला एवढं होतं, तुम्ही सोडायचं नाही.
सलूनच्या दुकानात 5 वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार. महाड तालुक्यातील धक्कादायक घटना समोर. सलूनच्या दुकानात 5 वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार. महाड तालुक्यातील धक्कादायक घटना समोर. महाड तालुक्यात दिवसेंदिवस गुन्हेगारीत वाढ होताना दिसत आहे. नातीच्या वयाच्या मुलीला देखील नराधम वासनेचे शिकार बनवित आहेत. अशा नराधमांना ताबडतोब फाशीची शिक्षा दिल्यास कुठेतरी अशा नीच प्रवृत्तीच्या नराधमांना आला बसेल. 5 वर्षाच्या चिमुकलीला खाऊला पैसे देतो असे आमिष दाखवून सलूनच्या दुकानात नराधम आरोपी बोलावून घेतो आणि आपली वासनेची भूक मिटवतो. ज्यावेळी पीडित मुलगी घडलेल्या घटनेची माहिती आपल्या आईला सांगते, त्यावेळी त्या मातेच्या हृदयाचे पाणी पाणी होऊन ती माऊली एकच हंबरडा फोडते. महाड तालुक्यातील ऐश्वर्या हेअर कटिंग सलूनमध्ये हा घाणेरडा प्रकार घडला असून सलून चालविणारा विलास पांडुरंग हुलालकर, वय वर्षे अंदाजे 50, या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. या गुन्ह्याचा तपास पोलिसांकडून कसोशीने सुरू असला तरी अशा नराधम आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी स्थानिकांकडून होत आहे. Bureau report, Konkan Tak news, Mahad.
तुम्ही सोडायचं नाही बघा, मला एवढंच होतं, तुम्ही सोडायचं नाही, नाही तर आमच्या ताब्यात.
मात्रही काही.